नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आपली पहिली कविता ऐकतोय. कवितेचं नाव आहे काय वाढले पानावरती. ही कविता लिहिली आहे गदिमांनी. या कवितेची पार्श्वभूमी सांगायची म्हणजे ही कविता त्यांनी आपली महाराष्ट्रीयन जेवणाची पद्धत कशी असावी याच्यावर लिहिलेली आहे. ही कविता ऐकताना एक रसरसलेला चमचमीत जेवणाचं पान तुमच्या डोळ्यासमोर आलं नाही तर आश्चर्य नाही. महाराष्ट्रीयन पद्धतीने जेवणाचं ताट कसं वाढावं हे पण याच्यामध्ये उत्कृष्टपणे सांगितलेलं आहे. चला आता ऐकूया आपली आजची कविता काय वाढले पानावरती. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, लवण म्हणजे मीठ. धवल लवण हे पुढे वाढले, मेतकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहुमुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणले. खमंग त्याचे भरीत केले, निरनिराळे चटके नटले. निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मासले. संमेलनाची त्यांचे भरले, संमेलनाची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीसह ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले. कवठगुळांचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, अंतरी अन्ना अधीर झाले, अंतरी अन्ना अधीर झाले. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. काही वाटून सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या. शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या. केळी कापून चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या. एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आळू घोसाळी, रानकारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी. रानकारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी. चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कवळी. फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी. दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाडी वेगे. गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयाच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या. सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कडीचे. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी, भात वाढण्या थोडा अवधी. मी आशा करते की तुम्हाला ही कविता नक्की आवडली असेल, तर जरूर कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.